छावा संघटनेचे नेते विजय घाडगे पाटील यांच्यावर लातूरमध्ये झालेल्या मारहाणीमागे राजकीय डाव असल्याचा आरोप होतोय. सुनील तटकरे यांना निवेदन देताना पत्ते फेकण्याचा प्रकार आणि त्यानंतरच्या मारहाणीमुळे घाडगे यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातंय. उपचाराच्या नावाखाली अँब्युलन्समधून मुंबईला रवाना होऊन ते सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा राजकीय वर्तुळात होतोय.
लातूरमध्ये छावा संघटनेचे नेते विजय घाडगे पाटील यांच्यावर झालेल्या मारहाणीमध्ये राजकीय गैरफायदा घेण्याचा डाव असल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादीच्या सुनील तटकरे यांना निवेदन देताना पत्ते फेकण्याचा आक्षेपार्ह प्रकार घडला, ज्यामुळे घाडगे यांना मारहाण झाली आणि आता त्यांना आरोपी ठरवले जात आहे. मारहाणीचे गांभीर्य दाखवत घाडगे अँब्युलन्समधून मुंबईला उपचारासाठी रवाना झाले, पण हा सहानुभूती मिळवण्याचा डाव असल्याचा आरोप होत आहे. सूरज चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल झाला असला तरी घाडगे यांचे कृत्यही चुकीचे ठरत असल्याने दोन्ही बाजूंवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या प्रकरणाने राष्ट्रवादी आणि छावा संघटनेतील संघर्ष उघड झाला असून यामागील राजकीय हेतूंची चर्चा तापली आहे.